श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हे स्वामींचरणी प्रार्थना. बघा, 25 जानेवारीला वार शनिवार आहे, षट्तिला एकादशी आहे. ह्या महिन्याच्या एकादशीतच बघा, नावातच षट्तिला, तिल, जसं तुम्हाला माहिती आहे ह्या महिन्यात तिलाचं खूप महत्त्व आहे. ह्या महिन्यात, पौष महिन्यात तिळाचं खूप महत्त्व आहे. बघा, एकादशीचं नाव सुद्धा षट्तिला एकादशी आहे. म्हणून बघा, आपण संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देतो, रथसप्तमीच्या दिवशी तिळाचं महत्त्व आहे. परत आपण मुलांचं बोरन्हाण करतो तेव्हा आपण तिळगुळ मुलांवर टाकलं जातं. त्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य देताना सुद्धा पाण्यामध्ये तिळाचा, सफेद तिळाचा उपयोग करतो. हळदी कुंकूला तिळगुळ दिले जातात. त्यामुळे बघा, ह्या महिन्यात तिळाला खूप महत्त्व आहे. म्हणून ह्या एकादशीला सुद्धा तिळाचं खूप महत्त्व आहे. म्हणून सोप्या साध्या पद्धतीने षट्तिला एकादशी कशी साजरी करायची याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या दिवशी म्हणजे षट्तिला एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, काय टाळायचंय, त्यानंतर नैवेद्य काय दाखवायचंय ह्याची संपूर्ण माहिती देणार आहे. षट्तिला एकादशीला तीळ वापरून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. त्यामुळे मनातल्या सगळ्या इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ टाकून आंघोळ केली जाते. या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंना तीळ आणि गूळ किंवा तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाची चिक्की असं तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. या दिवशी बघा, तीळ आणि गूळचं नैवेद्य किंवा तुमच्याकडे तिळगुळ असेल, तिळगुळाचे लाडू असतील, तिळगुळाची चिक्की असेल, हे सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि ह्या एकादशीला तुम्हाला दानाचा खूप महत्त्व आहे. तुम्ही ह्या एकादशीला दान करा. तुम्ही आपल्या यथाशक्तीनुसार अन्न, वस्त्र काही दान करता, त्याच्यासोबत तुम्हाला तीळसुद्धा दान करायचं आहे, कारण ह्या महिन्यात तिळाला अत्यंत महत्त्व आहे. त्याच्यासोबत तुम्हाला तिळगुळसुद्धा द्यायचं आहे, कारण बघा ह्या महिन्यात तीळ, तिळाचे स्नान, तिळाचे उटणे तिलाचे हवन, तिलाचे तर्पण, तिलाचे भोजन, तिलाचे दान असे हे 6 प्रकार असतात. हे 6 प्रकार आहेत, त्यामुळे ह्या एकादशीला षट्तिला एकादशी म्हणजे 6 तिळाचे हे 6 प्रकार आणि तीळ म्हणून षट्तिला एकादशी असं ह्याचं नाव आहे. तर ह्या दिवशी तुम्ही तीळ अंघोळीच्या पाणीमध्ये टाकून अंघोळ करू शकता, तसेच तिलाचे उटणे लावून अंघोळ करू शकता, तिलाचं हवन करू शकता. तर हवन म्हणजे बघा, तुम्ही छोटीशी पंती घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे, 2 कापूर आणि त्याच्यामध्ये तीळ टाकून तुम्हाला ते प्रज्वलित करायचे आहे. हवन म्हणजे फार मोठं असं काही नसतं. तिलाचं तर्पण करायचं आहे. तीळ भोजन म्हणजे तुम्ही तिळाचा उपयोग कुठलीही भाजी करा, चपाती करा, भाकरी करा, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिळाचं दान करायचं आहे. तुम्ही बघा काही दान करा, त्याच्यासोबत तुम्हाला तिळगुळ देऊ शकता तुम्ही त्याच्यासोबत, असं तुम्हाला तिळाचं सुद्धा दान करायचं आहे. किंवा जरी तुम्ही अन्न वस्त्र काही दान करताय त्याच्यासोबत तुम्हाला थोडंसं तीळ दान करायचं किंवा तुम्ही त्याच्याऐवजी तिळगुळसुद्धा दानामध्ये देऊ शकता. ह्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा केली जाते. हा जो व्रत आहे ते केल्याने आपल्या आयुष्यातील जे काही कळत न कळत आपल्यातून चुका झालेल्या आहेत, मोठ्यात मोठे किंवा छोटे छोटे काही आपल्या हातून पाप झाले असतील तर त्यातून आपल्याला मुक्ती मिळते. पाप जे आहेत ते नष्ट होतात आणि मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. तर ह्या दिवशी काय केलं गेलं पाहिजे, तर सर्वात पहिलं बघा, एकादशीच्या आदल्या दिवशी पण आपल्याला काही जास्त हेवी जेवण करायचं नसतं. जे एकादशीचं व्रत करतात त्यांना ही गोष्ट माहिती असेल. साधं जेवण आपल्याला करायचं आहे आणि आदल्या दिवशी आपल्याला 7-7:30च्या आत आपल्याला जेवण करायचं आहे. आणि एकादशीचा व्रत अगदी सकाळी पहाटेपासून तुम्हाला पाळायचा आहे. एकादशीचा उपवास करायचा असतो. भले तुम्हाला उपवास नाही जमलं, तुम्हाला शरीराचं काही प्रॉब्लेम असेल, काही आजार असेल, काही गोळ्या वगैरे घ्यायच्या असतील तर तुम्ही उपवास नाही केला, नाही उपवास केला तरीही चालेल, पण कमीत कमी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला देवाची पूजा करायची आहे. पहाटे तुम्हाला लवकर उठायचं आहे सकाळी, त्यानंतर तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे.
आपल्या देवघरातील सगळ्या देवांना आंघोळ घालून अभिषेक करून स्वच्छ पुसून त्यांना त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर विष्णू भगवानची मूर्ती असेल किंवा विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल त्यांना तुम्हाला छान अष्टगंध लावायचं आहे. तुम्हाला चंदनचं तिला लावायचं आहे कपाळी आणि धूप दीप ओवाळायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णू भगवानची मूर्ती किंवा विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल, विठ्ठलांना तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे. बघा, जरी तुमच्याकडे विष्णू भगवानची मूर्ती नसेल किंवा विठ्ठल रखुमाईची मूर्ती नसेल तर बालकृष्णाच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्ही हे करू शकता. तुम्हाला तुलसी अर्पण करायची आहे. पंचामृतचा नैवेद्यसुद्धा तुम्ही या दिवशी दाखवू शकता आणि तीळ आणि गुळाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे किंवा तुमच्याकडे तिळगुळ असतील, तिळगुळाची चिक्की असेल, तीळ आणि गुळापासून बनवलेलं कुठलंही पदार्थ जर तुम्ही नैवेद्य म्हणून देवाला दाखवू शकता. जर तुम्ही उपवास नाही करू शकलात तरी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे छान पूजा करून आणि नैवेद्य अर्पण केला तरीही चालेल. बघा, आपल्या आयुष्यातील मोठ्यातले मोठे दुःख अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला ही एकादशी साजरी करायची असते. आणि बघा, ह्या दिवशी काय केलं पाहिजे तर सगळ्यात पहिला आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला तिळाचा उपयोग करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तीळ टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आंघोळ करायच्या अगोदर तुम्हाला तिळाचं उटणं लावून आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र घालू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला या दिवशी दान करायचं आहे. कुठलेही काही दान करताना त्याच्यासोबत तुम्हाला थोडं का होईना तुम्हाला तीळ द्यायचे किंवा तुम्ही तिळगुळ देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ह्या दिवशी तुम्हाला तामसिक अन्न खायचं नाही आहे. शक्यतो एकादशीच्या दिवशी कांदा लसूण हा खाल्ला जात नाही. मांसाहार तर कटाक्षाने टाळायचा आहे. ठीक आहे, अंडी वगैरे काहीच खायचं नाही आहे. ही एकादशी अत्यंत महत्त्वाची आहे, म्हणून ह्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पाळायच्या आहेत. बघा, ह्या दिवशी आपण स्वतःचे कपडे घालायचे, इतर कोणाचेही कपडे घालायचे नाहीत. कधी कधी काय होतं, बहिणी बहिणी असले आपण एकमेकांचे ड्रेस वगैरे साडी घालतो. बघा, ह्या दिवशी साधे का कपडे होईना पण आपल्याला स्वतःचेच कपडे घालायचे आहेत. घरामध्ये कुटुंबामध्ये शांततेचं वातावरण ठेवायचं आहे. खोटं बोलायचं नाही आहे, कोणाची फसवणूक करायची नाही आहे, कोणाचा अपमान करायचं नाही आहे, चिडचिड विनाकारण चिडचिड करायची नाही आहे. बघा, विनाकारण आपली चिडचिड होते आणि घराचं तर नुकसान होतो, स्वतःचं पण होतो. खरं तर हा नियम आपण रोजच पाळलं पाहिजे, पण अमुक काही असे सण असले वा सणवार असलं तर ह्या दिवशी तर हे नियम पाळलेच गेले पाहिजे. माहिती आहे घरामध्ये कुटुंबातील सगळ्या जणांचं वेगवेगळे डोके असतात, वेगवेगळ्यांचं वेगवेगळे विचार असतात, तर काही ना काही आपली मतभेद होत असते. पण अमुक एक दिवशी आपल्याला ह्याची काळजी घ्यायची आहे आणि थोडं शांत वातावरण ठेवायचं आहे. कारण बघा, जिथे शांत वातावरण असेल ना तिथे पॉझिटिव्हिटी जास्त असते. नेगेटिव्हिटी बोलतात ना आपल्याला, नेगेटिव्ह वातावरण आपल्याला निर्माणच नाही करायचं आहे. कोणाशी चिडचिड न होण्याचं मी तुम्हाला सांगते. सर्वात पहिला तुम्ही छान असे मंत्रस्तोत्र लावून द्या, कारण सगळ्यांचं बोलतात ना ते त्याच्यातच मन गुंतून जाऊ दे, म्हणजे इतर काही गोष्टींना आपल्याला आपल्या मनात येत नाही. त्यानंतर बघा, हे एकादशीचं व्रत जे कोणी करतो ना त्यांना सुख प्राप्ती होते, त्याच्या आयुष्यामध्ये भरभराटी येते. एकादशीचं व्रत करणारी, एकादशीचा उपवास पाळणारी लोक खूप लोक आहेत आणि एकादशीचा हा उपवास दुसऱ्याच दिवशी सोडला जातो. पण कमीत कमी बघा, सगळ्या एकादशी आपण करत नाही तर अशा काही मोठ्या एकादशी आपण वर्षातून करायलाच पाहिजे. जसं आषाढी एकादशी, त्यानंतर ही जी आहे षट्तिला एकादशी, हे आपण केलंच पाहिजे. त्यानंतर बघा, प्रत्येक एकादशीची अमुक एकादशीची कथा असते, ती आपल्याला ऐकली पाहिजे. प्रत्येक एकादशीची त्या दिवसाची प्रमुख एक कथा असते, ती आपल्याला ऐकली किंवा वाचली पाहिजे. तशीच षट्तिला एकादशीची सुद्धा कथा आहे, पौराणिक कथा, व्रत कथा, ती तुम्हाला यूट्यूबला सुद्धा मिळून जाईल. जर तुम्ही यूट्यूबला टाकलं षट्तिला एकादशी व्रत कथा तर तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला षट्तिला एकादशीचा जो व्रत आहे तो तुम्हाला करायचा आहे. या दिवशी म्हणजे तुम्हाला विठ्ठल रखुमाईची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्यांची मूर्ती नसेल तर तुम्ही बालकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा ही सेवा करू शकता. त्यानंतर तुम्हाला सगळ्यामध्ये तिळाचा वापर करायचा आहे. तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात तिळाचा वापर करायचा आहे, उटणं लावून, तिळाचं उटणं लावून अंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिळाचं दान करायचं आहे, तिळाचं हवन करायचं आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला तिळाचा उपयोग करायचा आहे. तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला तिळाचा उपयोग करायचा आहे. तर अशी ही साधी सोपी तुम्हाला षट्तिला एकादशी साजरी करायची आहे. तुम्हाला जर ही माहिती पटली असेल तर नक्की करा, तुम्हाला नक्की ह्याचा लाभ होईल. आणि आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.